बी एम टोणपी मराठी विद्यालयात चिमुकल्यांचा आठवडे बाजार उपक्रम उत्साहात. व्यवहारज्ञान आणि उद्योजकतेची प्रत्यक्ष ओळख, खरेदी विक्रीतून गणिताची गोडी.
हलकर्णी येथील बी एम टोणपी मराठी विद्यालयमध्ये विद्यार्थ्यांमध्ये व्यवहारज्ञान, उद्योजकता आणि व्यवहारातील गणिताची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने चिमुकल्यांचा आठवडे बाजार हा अभिनव उपक्रम उत्साहात राबवण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी स्वतः कोथिंबीर, कांदा आदी भाजीपाला तसेच आठवडे बाजारात मिळणाऱ्या विविध वस्तू घेऊन प्रत्यक्ष बाजार भरवला. विद्यार्थ्यांनी खरेदी विक्री करताना दर ठरवणे, नफा तोटा मोजणे, उलाढाल समजून घेणे आणि ग्राहकांशी संवाद साधणे अशा व्यापारातील महत्त्वाच्या बाबी प्रत्यक्ष अनुभवातून शिकल्या. बाजारातील गजबज, व्यवहाराचा आनंद आणि ग्राहकांशी संवाद याचा अनुभव घेताना चिमुकल्यांचा उत्साह विशेष लक्षवेधी ठरला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संघभावना आणि व्यवहार कौशल्य वाढीस लागल्याचे शिक्षकांनी सांगितले. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य विजय शेरवी, अप्पासाहेब टोणपी, युवराज मठपती, अर्जुन जारकोळी, मुख्याध्यापक आनंद पाटील यांच्यासह सुधाकर भुईंबर, बाळासाहेब एनेचेवंडी, Tanaji Patole, A B Lavate, K D Patil, P M Padvi, P T Jadhav, R A Panari, D P Kodbagi, Sheetal Chougule, P H Wake तसेच शिक्षकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिकत खेळत शिकूया या संकल्पनेला प्रत्यक्षात उतरवणारा हा आठवडे बाजार उपक्रम पालक व उपस्थित मान्यवरांकडून विशेष कौतुकाचा विषय ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.